हुबळीहून मिरज मार्गे पुण्याला जाणारी वंदे भारत रेल्वे आता Kolhapur मार्गे पुण्याला जाईल. सुरुवातीला आठवड्यातील तीन दिवस हुबळीहून आलेली वंदे भारत एक्सप्रेस Kolhapur आतून प्रवासी घेऊन पुण्यापर्यंत धावेल. मिरज ते Kolhapur रेल्वे मार्गाचं अद्याप दुहेरीकरण झालं नसल्यानं वंदे भारतसह नवीन गाड्या सुरू होण्यास अडथळा निर्माण होतोय. पण हुबळी पुणे वंदे भारत एक्सप्रेस Kolhapur मार्गे जाणार ही आश्वासक सुरुवात आहे. लवकरच Kolhapur मुंबई या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस सुरू होण्याची आशा आहे, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी दिली.
केंद्रातील मोदी सरकारनं पायाभूत सुविधांच्या विकासाकडे लक्ष दिलंय. संपूर्ण भारतीय बनावटीची वंदे भारत एक्सप्रेस अल्पावधीत अत्यंत लोकप्रिय झाली आहे. वेगवान आणि आरामदायी अशी वंदे भारत एक्सप्रेस प्रवाशांची गर्दी खेचतीये. Kolhapur ते मुंबई या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस सुरू व्हावी अशी Kolhapur करांची इच्छा आहे. खासदार dhananjay mahadik सातत्यानं Kolhapur आतून वंदे भारत एक्सप्रेस सुरू होण्यासाठी प्रयत्नशील आहेत. दरम्यान आठवड्यातून तीन दिवस हुबळी ते पुणे या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस धावेल असं नुकतंच जाहीर झालंय. त्यानंतर खासदार mahadik यांनी हुबळीहून मिरजमार्गे पुण्याला जाणारी वंदे भारत एक्सप्रेस Kolhapur पर्यंत यावी यासाठी पाठपुरावा केला. त्याला यश आलं असून आता हुबळी ते पुणे मार्गावर धावणारी वंदे भारत एक्सप्रेस Kolhapur आत येणार आहे. परिणामी Kolhapur ते पुणे हे अंतर आरामदायी वंदे भारत एक्सप्रेसमधून अवघ्या पाच तासात गाठता येणार आहे.
पंधरा सप्टेंबरपासून वंदे भारत ट्रेन सुरू होणार आहे. ही ट्रेन आठवड्यातले तीन दिवस मिरजहून Kolhapur ला येऊन Kolhapur च्या पॅसेंजरना पुण्यापर्यंत जाण्याची आता सवलत यामध्ये मिळणार आहे. आठवड्यातल्या दुसऱ्या तीन दिवस पुण्याहून Kolhapur ला सुद्धा हे पॅसेंजर येऊ शकतील. आपल्या सर्वांनाही माहिती आहे की Kolhapur टू मिरज हा सिंगल ट्रॅक आहे, त्यामुळे नवीन ट्रेन मिळणं थोडंसं अशक्य आहे. लवकरच हा डबल ट्रॅक सुद्धा होईल. लवकरच आपल्याला Kolhapur टू मुंबई सुद्धा वंदे भारत एक्सप्रेस मिळेल याचा मला विश्वास आहे.
आठवड्यातून तीनदा हुबळीहून पुण्याला आणि पुण्याहून हुबळीला धावणारी वंदे भारत एक्सप्रेस प्रायोगिक तत्वावर Kolhapur आत येईल. Kolhapur आतून प्रवाशांचा प्रतिसाद मिळाला तर भविष्यात कायमस्वरूपी ही ट्रेन याच मार्गावर धावेल अशी आशा आहे. मिरज ते Kolhapur रेल्वे मार्गाचं अजून दुहेरीकरण झालेलं नसल्यानं वंदे भारतसह नव्या एक्सप्रेस गाड्या सुरू करण्यात अडचणी आहेत. हुबळी ते पुणे वंदे भारत एक्सप्रेस Kolhapur मार्गे जाणार असल्यानं लवकरच Kolhapur ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेस सुरू होईल या आशेला बळकटी मिळाली आहे. सकाळी सव्वा दहा वाजता Kolhapur आत येणारी वंदे भारत एक्सप्रेस साडे दहा वाजता पुण्याच्या दिशेनं रवाना होईल आणि दुपारी साडेतीन वाजता पुण्यात पोहोचेल. तर पुण्यातून सायंकाळी निघणारी वंदे भारत एक्सप्रेस अवघ्या पाच तासात Kolhapur आत येईल. त्यामुळं हजारो प्रवाशांना आरामदायी आणि वेगवान रेल्वे प्रवास करता येणार आहे.